नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशीची लागवड होऊन एक एक दीड दीड महिना झालेला आहे, पण भरपूर शेतकऱ्यांच्या कपाशीची चांगली वाढ होत नाही आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापूस लाल झालेला आहे आणि त्याची वाढही थांबलेली आहे. तर अशावेळी आपण काय नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून कपाशीची चांगली वाढ व्हायला सुरुवात होईल, कपाशीमध्ये हिरवेपणा येईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास फक्त एक लाईक करून आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हे जे कपाशीची वाढ होत नाही आहे, कापूस लाल पडलेला आहे, यामागं प्रमुख 2 ते 3 कारणं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कापूस लाल पडण्यामागचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या वर्षी ज्या शेतामध्ये कपाशीची लागवड होती त्या शेतामध्ये जर आपण यंदाही कपाशीची लागवड केलेली असेल तर नक्कीच त्या शेतामध्ये कापूस लाल झालेला आहे आणि त्याची वाढ होताना आपल्याला दिसत नाही. सोयाबीनचं शेत, गव्हाचं शेत, हरभऱ्याचं शेत या शेतामध्ये कापूस चांगला आहे, मात्र मागच्या वर्षी ज्या शेतामध्ये कापूस होता आणि यंदाही कापसाची लागवड केलेली आहे तर अशा ठिकाणी कापूस लाल झालेला आहे आणि त्याची वाढ होत नाही आहे. सोबतच ढगाळ वातावरणामुळे सूर्यप्रकाश मिळत नाही आहे आणि सतत पावसामुळे पांढऱ्या मुळ्यासुद्धा कापसाच्या ॲक्टिव्ह झालेल्या नाहीत, त्यामुळं कपाशी लाल पडलेली आहे आणि त्यामध्ये पिवळेपणा येऊन लालसरपणा आलेला आहे आणि वाढ थांबलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण थोडक्यात बघूया. शेतकरी मित्रांनो, आपण खत व्यवस्थापन केलेलं असेलच, जर खत टाकलेलं नसेल तर सर्वात अगोदर आपण कपाशीला खत टाकून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा लालसरपणा कमी करण्यासाठी आणि कपाशीची वाढ होण्यासाठी जर आपण ट्रिचिंग करू शकत असाल तर खूप चांगलं, कारण ट्रिचिंगचे रिझल्ट आपल्याला लवकरात लवकर येणार आहेत आणि त्याचे आपल्याला फायदाही खूप चांगला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर ड्रिचिंग करू शकत असाल तर आपण 19 19 19 हे विद्राव्य खत प्रतिपंपासाठी 80 ते 100 ग्रॅम सोबत ह्युमिक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट अशा पद्धतीनं आपण कपाशीच्या मुळाशी ड्रेचिंग करा, त्याचे आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याकडे मजुरांचा प्रॉब्लेम असतो किंवा ड्रेचिंग करण्यासाठी भरपूर क्षेत्र असल्यामुळे ते शक्य नाही. तर अशा शेतकऱ्यांनी एकरी साधारणपणे 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 ते 15 किलो युरिया अशा पद्धतीनं आपल्याला कपाशीला खत द्यायचं आहे, जेणेकरून युरिया 2-3 दिवसामध्ये लागू होईल आणि लवकरात लवकर हिरवेपणा यायला आणि वाढ व्हायला मदत होईल. तसेच मॅग्नेशियम सल्फेटमुळे लालसरपणा आलेला आहे आणि वाढ थांबलेली आहे, तर हा लालसरपणा, पिवळेपणा कमी होईल आणि वाढ होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं मदत होईल. त्यामुळं खूप कमी खर्च आहे, फक्त 10 ते 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 ते 15 किलो युरिया आपल्याला घ्यायचा आहे. कारण थांबलेली वाढ आणि लालसरपणा यावरती हाच एक खूप चांगला असा उपाय आहे.
युरियाचा वापर हा जास्त प्रमाणात करायला नको आहे, मात्र परिस्थितीच अशी आहे की कापूस अतिशय लाल झालेला आहे आणि वाढही खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, नक्कीच युरिया वापरायला हरकत नाही. बिनधास्त आपण 10 ते 15 किलो युरिया एकरी टाकू शकता. सोबत आपल्याला 10 ते 15 किलो मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा यासोबत घ्यायचं आहे, जेणेकरून जो पिवळेपणा आहे, लालसरपणा आहे तो कमी होईल आणि लवकरात लवकर आपलं पीक हिरवं होईल आणि वाढ चांगल्या पद्धतीनं होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण खत व्यवस्थापन केलं तर खत लागू झाल्याबरोबर नक्कीच हिरवेपणा यायला मदत होईल आणि वाढही खूप चांगल्या पद्धतीनं होण्यास सुरुवात होईल. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलवर जे शेतकरी नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला.